मुंबईत फिरतायत, पुण्यात येतात, काय गणपती बाप्पाला साकडं घालणार आहात तुम्ही राज्यासाठी?
नाही, मी सगळ्यांचं भलं होऊ दे आणि सगळ्यांना बुद्धी होऊ दे.
सर, तुम्ही त्यासोबतच महाराष्ट्र सैनिकांना आव्हान करणारी एक पोस्ट केली आहे, मराठा बांधवांना मदत करा, जिथं लागेल तिथं तुम्ही जा, शेवटच्या बांधवापर्यंत पोहोचा. काय सांगाल महाराष्ट्र सैनिकांना?
नाही, मी आता ते आंदोलन बघतोय. मला वाटतं ते जे मराठा बांधव आहेत आपले, भगिनी आहेत, ते मला वाटतं एखाद दोन दिवसाची तयारी करून आले. त्यांचं तिकडे खाणं संपलंय, पाणी संपलंय, त्यांचे औषधं संपली असेल, तर मला वाटतं की शेवटी ते कुठूनही आले असेल तरी आपले आहेत, मुंबईत आले आहेत, त्यांना कुठेही एकटा नको वाटायला ही आमची भावना आहे. आणि मला वाटतं की कुठेतरी आम्ही त्यांची मदत करूच. आता आजपासून चालूच.
राज ठाकरेंवर जे आहे ते आता जरांगेंकडून टीका देखील करण्यात आलेली, फडणवीसांच्या सोबत जाण्यावरून ही टीका जी आहे ती करण्यात आलेली आहे जरांगेंकडून.
सरपंच
कोणाला
राज साहेब
राज ठाकरेंवर जरांगेंनी टीका केली आहे जे फडणवीसांवर सोबत
राज साहेबांवर
सोबत कुठे कधी गेले?
जात आहेत.
भेटले.
नाही, या आधी बिनशर्त पाठिंबा दिला, त्यावेळेस दिला, तुमच्या विरोधात उभा केला.
लोकसभेला पाठिंबा दिला. आमची भूमिका आमची आहे, त्याच्यावर लोकांची टीका असेल तर आम्ही त्याला उत्तर देऊ नाही, त्याला बांधव ते नाही आहोत.
सरकारी आरक्षणाच्या मुद्द्यावर.
आमची टीका शेवटी आमची जी भूमिका आहे ती बदलली नाही आहे की शेवटी हे जे आले ते पनवेलला येऊन मागच्या वेळेला परत गेलेले ना, बरोबर ना? मग त्यांना काय आश्वासन दिलं गेलं तेव्हा की ते परतले आणि आता का आले? तर ज्यांनी हे आश्वासन दिलं त्यांना विचारायला नको का की तुम्ही कोणाला मूर्ख बनवताय? आमची भूमिका अजूनही स्पष्ट आहे, पण मला वाटतं की तिकडे शेवटी जी लोक आहेत त्यांना याच्या मागचं राजकारण कळत नाही आणि त्यांचं जेवण, अन्न, पाणी संपलंय, त्याच्यामुळे ते पोचलं पाहिजे त्यांच्यापर्यंत, ही आमची भूमिका आहे.
सचिन
सर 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 पण या आंदोलनाकडे तुम्ही कसं बघताय? कारण मुंबई आज वर्किंग डे आहे, लोकलवर परिणाम होतोय, बीकेसी मध्ये आंदोलक दिसत आहेत, वेगवेगळ्या रस्त्यावर आंदोलक दिसत आहेत, आझाद मैदानावर परवानगी होती, याचं स्वरूप तीव्र होते.
ते मला वाटतं सरकारने बघावं. याचं उत्तर मला वाटतं सरकारने द्यावं, कारण मुंबईच्या लोकांना पण त्रास होतोय आणि ते पण जी लोक आलेत ते त्यांची एक मागणी घेऊन आले, त्याच्यामुळे याचं मला वाटतं लवकरात लवकर उत्तर सरकारने द्यावं.
सरकार उत्तर शोधत नाही असा आरोप होतोय सगळ्यांना.
तुम्हाला काय वाटतं आणि मला सांगा, तुम्हाला टेक्निकली काय वाटतं? हे आंदोलन म्हणजे जे मागणी करतायत ही टेक्निकली तुम्ही देऊ शकता? तुम्ही दरवेळेला आमच्या खांद्यावर बंदूक ठेवून तुम्ही चालता, तुम्हाला टेक्निकली काय वाटतं?
नाही, पण सरकारने सोल्युशन काढतो असं आंदोलकांना म्हटल्यानंतर ती भूमिका सरकारने घेतली पाहिजे.
मला वाटतं की ह्या वेळेला तुम्ही आलाय तर मला वाटतं जे काय उत्तर आहे ते घेऊन तुम्ही परत जा.
सर,
जे तुमचं म्हणजे जे सरकार देईल, जे जर दिलं तुम्हाला आरक्षण तर ते कुठे मिळणार आहे? कारण शेवटी आपल्याला ते रोजगारात आणि शिक्षणात लागणार आहे, ते कसं मिळणार आहे ह्याचं उत्तर तुम्ही घेऊन जा.
शिक्षण. ओके.
आश्वासन
फडणवीसांवर आरोप केले जात आहेत की सामाजिक तेढ निर्माण करतायत म्हणून, पण ते म्हणतायत की खोलीत गेलं राजकारण पण सामाजिक तेढ निर्माण
हे आपल्या राज्याचे मुख्यमंत्री आहेत, मला वाटत नाही की त्यांची पण इच्छा असेल की मुंबईत किंवा महाराष्ट्रात काही कुठल्याही प्रकारची काही काय म्हणतात
सामाजिक.
वाईट काही घडून
वाईट काय
अनुचित प्रकार घडू नये.
अनुचित काही.
अनुचित काय घडेल. त्याच्यामुळे मला वाटतं की आपले मुख्यमंत्री योग्य तो निर्णय घेतील.
ठीक आहे, thank you sir, thank you so much.
Thank you sir.